हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. तर आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर दरवर्षी भाद्रपदाच्या कृष्ण पक्षाच्या अष्टमीला जन्माष्टमी हा सण साजरा केला जातो. हिंदू धर्मात कृष्ण जन्माष्टमीला खूप महत्त्व आहे. या दिवशी भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला. भगवान श्रीकृष्ण हा विष्णूंचा आठवा अवतार मानला जातो. जन्माष्टमीच्या दिवशी कृष्ण जन्माची विशेष तयारी केली जाते. अनेकांच्या घरी पिढ्यानपिढ्या हा सण अगदी उत्साहात साजरा केला जातो. श्रीकृष्णाचा जन्म अष्टमीच्या रात्री बारा वाजता झाला होता, त्यामुळे रात्री बारा वाजता जन्माष्टमीचा सण साजरा केला जातो. मथुरा वृंदावनात श्रीकृष्ण जन्माष्टमीचे विशेष वैभव पाहायला मिळते. जेव्हा जेव्हा असुरांचे अत्याचार वाढले आणि धर्माचे पतन झाले तेव्हा तेव्हा प्रभूने पृथ्वीवर अवतार घेऊन सत्य आणि धर्माची स्थापना केली आहे. अशातच श्रावणाच्या कृष्ण पक्षाच्या अष्टमीच्या मध्यरात्री अत्याचारी कंसाचा विनाश करण्यासाठी मथुरामध्ये प्रभू कृष्णाने अवतार घेतला. स्वयं प्रभू या दिवशी पृथ्वीवर अवतरित झाले, म्हणून हा दिवस कृष्ण जन्माष्टमी या रूपात साजरा केला जातो. या दिवशी स्त्री पुरुष रात्री बारा वाजेपर्यंत व्रत ठेवतात. मंदिरामध्ये झाक्या सजवण्यात येतात आणि देवाला पाळण्यात झोका दिला जातो. अनेक ठिकाणी dahihandi, मटकी फोड असे आयोजन देखील होतात. जन्माष्टमीला प्रभू श्रीकृष्णाची विशेष पूजा केली जाते. उपवासाच्या पूर्व रात्री हलकं भोजन करावं आणि ब्रह्मचर्याचे पालन करावं. उपवासाच्या दिवशी सकाळी नित्यकर्माहून निवृत्त होऊन शुद्ध पाण्याने स्नान करावे. नंतर सूर्य, सोम, यम, काळ, संधी, भूत, पवन, दिकपती, भूमी, आकाश, खेचर, अमर आणि ब्रह्मादी यांना नमस्कार करून पूर्व किंवा उत्तरेकडे मुख करून बसावे व यानंतर जल, फळ, कुश आणि गंध घेऊन संकल्प करावा. मम अखिल पाप प्रशमनपूर्वक सर्वाभीष्ट सिद्धये श्रीकृष्ण जन्माष्टमी व्रतमहं करिष्ये हा मंत्र म्हणून संकल्प सोडावा. आता मध्यान्ह वेळात काळ्या तिळाच्या पाण्याने स्नान करून देवकीसाठी सुतिकागृह नियत करावं. तत्पश्चात प्रभू श्रीकृष्णाची मूर्ती किंवा चित्र स्थापित करावं. यानंतर विधिपूर्वक पूजा करावी. पूजेत देवकी, वासुदेव, बलदेव, नंद, यशोदा आणि लक्ष्मी या सर्वांचा नाव क्रमशः घेतलं पाहिजे. तर नंतर या मंत्राने पुष्पांजली अर्पित करावी.
प्रणमे देव जननी त्वया जातस्तु वामनः वसुदेवात तया तथा कृष्णो नमस्तुभ्यो नमो नमः. सुपुत्रार्घ्य प्रदंतम मे गृहानेमं नमोस्तुते. तर या मंत्रांनी आपल्याला पुष्पांजली अर्पित करायची आहे. शेवटी प्रसाद वितरण करून भजन कीर्तन करत जागरण करावं. परंतु दरवर्षीप्रमाणे यंदाही श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या तिथीबाबत भाविकांमध्ये संभ्रम निर्माण झाला आहे. वास्तविक दरवर्षी जन्माष्टमी हा सण दोन दिवस साजरा केला जातो. एका दिवशी गृहस्थ जन्माष्टमी साजरी करतात आणि दुसऱ्या दिवशी वैष्णव पंथाची. अशा परिस्थितीत श्रीकृष्ण जन्मोत्सव सहा आणि सात सप्टेंबर रोजी साजरा केला जाणार आहे. सर्वसामान्य सहा सप्टेंबरला आणि सात सप्टेंबरला वैष्णव पंथ जन्माष्टमी साजरी करतील. धार्मिक मान्यतेनुसार श्रीकृष्णाचा जन्म रोहिणी नक्षत्रात मध्यरात्री बारा वाजता झाला होता. तर जाणून घेऊया आपण जन्माष्टमीची शुभवेळ. तर सहा सप्टेंबर दोन हजार तेवीस दुपारी तीन वाजून सत्तावीस पासून भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथी सुरू होते आहे. कृष्ण पक्षाची अष्टमी तिथी समाप्त सात सप्टेंबर दोन हजार तेवीस दुपारी चार वाजून चौदा मिनिटे ह्या टायमाला होत आहे. तर रोहिणी नक्षत्र सहा सप्टेंबर रोजी सकाळी नऊ वाजून वीस ते सात सप्टेंबर रोजी दहा वाजून पंचवीस मिनिटे ह्या टायमापर्यंत आहे. तर श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी व्रत केल्यास सर्व मनोकामना पूर्ण होतात. या दिवशी यशोदानंदची विधिवत पूजा केल्याने सुखसमृद्धी प्राप्त होते. तर दुसरीकडे ज्या जोडप्यांना अपत्य प्राप्तीची इच्छा आहे त्यांनी जन्माष्टमीच्या दिवशी बालगोपाळाची पूजा करावी. तसेच त्यांना लोणी, दही, दूध, खीर, पेढे अर्पण करावे. म्हणजे तुम्ही काही पण गोडाचा प्रसाद तुम्ही अर्पण करू शकता. तर या पद्धतीने आपल्याला जन्माष्टमीचे व्रत धरायचे आहे व पूजा करायची आहे.
तर वरील माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.